राधे राधे.
हरे कृष्ण. कुठे चालले आई?
हा, आम्ही बाजारात चाललोय.
कुठे चाललीस? लवकर या.
हा, राधे
हम्म?
चल यायचंय का निधी?
राधे. चला.
राधे राधे.
निधी बाळ बघतोय कसं कळत नाही.
यायचं यायचं.
हा, तेवढं तर कळतं. ये ये.
चल चल चल, कशी बघायली का तिने तुला?
हा, चला म्हणते
हा, जा की घेऊन मग. हा, बाय बाय. आजीकडेच बघायला. बाय.
मार्केटला जाऊन आली. आई काय काय आणलीस?
हे बघा काय आणलंय. हे हे काय आणलंय बघ. हे हे वाळू महादेव बनवायला.
हा
आपल्याकडे रामेश्वरची आहे थोडीशी, ती मिक्स करायची आणि त्याचा महादेव बनवायचा.
हा,
हे दुर्वा, सीताफळ, हे सगळं फुकटचं आहे बरं,
काहीच विकत नाही आणला?
विकत काहीच नाही आणलं आम्ही.
अरे बापरे, लय मोठं काम केलं.
हम्म. हे बघा, हे महादेवाला लागतं माहिती आहे ना, धतुरा.
धतुरा.
आणि हे
हे काय?
फुल, फुल रुची.
रुचकीचं फुल.
हम्म. हे आघाडा.
हम्म.
आणि हे सगळे फळाचे झाडाची पानं आहेत सगळे.
कोणते कशाचे पान आहेत काय माहिती आहेत का?
आता कोणते कशाचे आहेत आम्हाला सगळे वेगळे करायचे आहेत. आता सगळे मिक्स झालेत, सगळे काढून काढून द्यायला लागतील आम्हाला.
हा,
जेवढे भेटले तेवढे आणलेत. काय आपल्या घरच्या बागेतले घेऊया, काय फळं विकत आणूया. फुलं तोडायचीत अजून फुलं.
जसं की तुम्ही बघितलं, आई आत्ताच आली बाहेरून सगळं सामान घेऊन उद्याच्या पूजेचं. आणि आता घड्यामध्ये किती वाजलेत बघूया आपण. हे बघा, तुम्हाला लांबून दिसत नसेल, एकदम लक्षपूर्वक बघा घड्याळाकडे किती वाजलेत.
किती वाजले तू सांग मग आता
चार वाजून चाळीस मिनिटं झाली जवळपास. आणि अजून वेळ लागणार आहे कशाला, तर
बनवायला.
हे बघा काय करतेस यशोदा?
उत्ताप्याची तयारी.
कशाची?
उत्तप्पा.
उत्तापा.
उत्तप्पा.
हम्म.
हम्म.
कोणासाठी?
सगळ्यांसाठीच.
आणि आज आहे गुरुवार आणि आईने सकाळपासून काय खाल्लंय?
हो, आजची गुरुवार. काहीच नाहीत खाल्ल्या.
काहीच नाही खाल्ली.
हम्म.
इकडं बघू बरं, वरती बघ जरा.
हो.
काहीच खाल्ली नाही ना? का बरं?
हम्म.
उपास.
उपवास आहे म्हणून काहीच नाहीत खाल्ल्या.
उपवास आहे म्हणून काहीच खाऊ द्यायचं नाही का?
हा, आणि माझी, ऐका ना, माझ्या हरतालिकेची उद्या पूजा आहे ना, माझी आहे, त्यांची नाही.
उपवासच ठेवायचा एकदम निरंकार. हा.
तर माझी पूजेची तयारी त्या करतायत.
हम्म.
मग आता बाहेरचं आणावं तर लागेल ना मलाच, का तू आणणार आहे जाऊन? तर मला काय वाटलं होतं माहिती आहे, आम्ही चालत गेलो आणि चालत आलो माहिती आहे.
हम्म. नव्हतं माहीत चालत जाणारच म्हणूनच तुम्ही
मग का गाडी दोघाला येते माहिती होतं का तुला? आईला गाडी येते, मॅडमला गाडी येते माहिती होतं तुला?
रिक्षाने जातील वाटलं ना.
तर काहीतरी करून ठेवशील मला खायला, काहीतरी तयारी.
हम्म.
सगळी झाले म्हणजे चटणी वगैरे वाटून ठेवलंय मी.
फक्त हेच राहिलंय उत्ताप्याची तयारी करायचं.
येऊन मी किती वेळ झालाय मला, किती टाइम झाला मला येऊन,
चारच्या आसपास आलीस तू.
पण काहीच हालचाल नाही. मस्त काय करा
बघा हे कितपत योग्य आहे मला कमेंट करून सांगा. आता पाचच्या नंतरच आईला आज खायला भेटणार आहे. सकाळपासून फक्त आईने चहा पिलाय, बरोबर नाही?
ना. तुम्ही दूध पिता, मी चहा पिते, माहिती आहे सगळ्यांना.
हा, आणि मी उत्तप्पा पण खाल्लाय ना सकाळी, बघितलं ना ब्लॉग मध्ये.
तुम्ही तुम्ही सगळं खाल्लंय.
हम्म कितपत योग्य आहे कमेंट करून सांगा.
आता कशाला?
हे बघा, करेक्ट पाच वाजता आई बसली आता जेवायला, है ना आई?
पाच वाजता
करेक्ट पाच वाजलेत. बोल काहीतरी, तुझी सून अशी आहे तशी आहे, काहीतरी बोल.
आता जेवायला भेटले, कशाला बोलू आता, पोट भरून घेते मग
तू बोलत नाहीस म्हणून तर ती अशीच करते.
जेवल्यावर बोलते आता.
बरं ठीक आहे, बघूया बोलतेस का जेवल्यानंतर. हे बघा, ओळखा पाहू हे दोन जण कोण आहेत ते. ओळखलात कोण होतं तिकडे? दोन जण, एक तर आई होती आणि दुसऱ्या होत्या आपल्या गवळी काकू. आई पानं आणलेत की एवढे सारे? बस नाही झाले का?
नाही रे, ते सोळा प्रकारचे असतात ना, सोळा पानात घ्यायचे, मग त्यामुळे आलो होतो.
सोळा प्रकारचे पाहिजे.
अजून किती प्रकार बाकी आहेत?
आता आम्ही काउंट करणार आहे घरी जाऊन, आणि जे पण काही अजून बाकी असतील तर मग ते बाकीचे सकाळी एकत्र करणार.
हा, आता इकडे किती भेटले असतील अंदाजे?
हा
चार पाच चार पाच प्रकारचे भेटले.
इकडे बाजूला.
हा माझी पण हे बघ दुर्वा आणल्यात.
मग आईपेक्षा माझं जास्त आहे. याच्यामध्ये सगळे आंब्याचे पानं आहेत, सीताफळाची पानं आहेत, पेरूचे पाने आहेत, पारिजातकाचे पानं आहेत, स्वास्तिक आहे, जास्वंद आहे.
हा
आता शिंदे सरांच्या घरी जाऊन आम्ही चिकूचे पानं तोडणार आहेत.
चिकू.
तर सर कंप्लेंट करायची नाही, आमचे झाडं कोणी तोडले, आम्ही अगोदरच सांगत आहोत तुम्हाला व्हिडिओ.
हा सर नाही आहेत, चला आपण पटकन आणूया.
हा हा, चला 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 लवकर, अंधार होण्याच्या अगोदर आम्ही चाललो सरांच्याकडे चिकूची पानं तोडायला.
चला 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 लवकर.
बाय.
या लवकर जाऊन या.
हे घ्या, हे तुम्ही ठेवा घरी, आम्ही चिकूची पानं आणतो. हा
तिकडे आपले पेटकर सर पण आणि काकू पण दोघे पण काहीतरी तिकडे शोधायलाच गेले होते. हा, धोत्राचं फुल आणलंय बघा त्यांनी हातामध्ये. हा, दिसलं. आई आली बघा. आलीस का चिकूचे पानं घेऊन?
चिकूचे पानं आणले सरांच्या झाडांची, आपल्याच सरांच्या झाडाचे.
हा हा,
दोन चिकू पण आणले छोटे छोटे. काय कशाला आणले चिकू माहितीये?
बघू. हा,
मॅडमला एक आणि मला एक.
हम्म.
घ्यावा दोन.
बरं आहे.
हं.
पानं घ्यायला गेलो आणि चिकू पण आणले.
फळ फूल सगळंच भेटलं.
आज आई सकाळपासून हे आण ते आण ह्याच्यामध्येच बिझी आहे. आणि आज आईचा उपवास होता गुरुवार, तरी पण आईची खूप धावपळ झाली आज, है की नाही आई?
पण करावं लागतंय ना रे.
एवढी धावपळ कशाची पण आई, कशाची धावपळ होती एवढी?
उद्या असतो उपवास आणि आपल्या घरी येते छोटंसं बाळ, मग ते सगळी पानं वगैरे काही आणणं शक्य आहे का?
हम्म
म्हणून आजच तयारी केली सगळी. ही झाड हे पानं काय आम्ही विकत नाही आणलेत, झाडाची तोडून आणलेत.
हम्म
आणि झाड काय एकत्र असतात काय सगळी, सांग बरं?
हो ना.
हं? इथे एक झाड, इथे एक झाड, इथे एक झाड असतं का? एक झाड इथे तर एक झाड दुसरं शोधत शोधत जायचो आम्ही. हां, रोडने असे चालत चालत गेलो आणि जे दिस ते दिसलं ते घ्यायचं. एवढं एवढं एवढंसं नाही आणायचं आम्ही, एवढं एवढं आणलं. दाखवलंय ना तुम्हाला, ते बघ टोपलं भरून आहे अजून. मग त्याच्यातलं हे सगळं काढलं.
हम्म
म्हणजे सोळा सोळा वस्तू लागतात. सोळा झाडाच्या सोळा सोळा पानं, सोळा झाडाची सोळा सोळा फुलं असं असतं. पण आपल्याला जेवढं जमेल तेवढं करायचं.
हम्म आता हे सांगू शकतेस का कोणतं कशाचं पान आहे काय नाही?
बापरे, ते सांगायला लागेल.
हा.
हम्म, हे मोठं आहे की नाही?
हम्म.
हे चाफ्याचं आहे आणि हे दुर्वा, धतुऱ्याचं फूल आणि हे फळ, हम्म, धोत्रा आणि हे रुचकीचं फूल, हे कच्चे चिकू, हे जास्वंदीचं फूल म्हणजे जरुरी असतं उद्या.
हम्म. धतुरा.
हे पांढरं फुल आहे असंच, हे गोकर्णीचं फूल पण जरुरी असतं. हम्म.
हे ह्याला काय म्हणतात ग?
गोकर्णीचं फुल आई महादेवाला आवडतं.
महादेवाला आवडतं ना, म्हणून.
हम्म, आणि जास्वंदीचं फुल कुठलीही पूजा करा, गणपती ची अगोदर पूजा करावीच लागते.
हा, म्हणून ते फुल जरुरी आहे.
जास्वंदीचं हो.
हम्म. ह्याला काय म्हणतात ग?
त्याला आगरडा.
हे आगरडा.
हम्म.
हे चिकूची पान आहेत आकाश.
हम्म.
हे पांढऱ्या फुलाची स्वस्तिकची.
स्वस्तिकची.
हम्म. हे रामफळाचे आहे, सीताफळ आणि आंबा आणि बोरचं फुल पान आहे, बोर आहे. आणि हे सीताफळ आणि हे धतुऱ्याचं.
आणि काही उद्या आणायचे. म्हणजे जवळजवळ झाडं आहेत की नाही त्या, ते जवळचे जवळची झाडं आम्ही तोडलोच नाही, कारण बोललो काय उद्या घेऊया.
अजून बाकीच आहे काय? हम्म.
ताजे ताजे आंघोळ केल्या केल्या.
हां, हे तिकडून आणलेत लांबून, विकत नाही आणलेत, फुकटचं हे सगळं.
चांगली गोष्ट आहे.
हम्म.
आता ही उद्याची पूजेची तयारी.
हो.
तर उद्या कशाची पूजा आहे?
हरतालिका.
हरतालिका. आणि परवाच्या दिवशी गणपती येणार.
गणपती बाप्पा. मग गणपती बाप्पाची वेगळीच तयारी.
हम्म.
गणपती बाप्पा आम्ही छोटाच आणतो, पण तयारी तर सगळी करावी लागते, पूजा तर सगळी करावीच लागते, असं आहे.
हम्म. तर आजची ही तयारी आहे हरतालिकेची, म्हणजेच उद्याच्या पूजेची.
हम्म.
आणि हा आजचा ब्लॉग इथे संपूया. भेटूया पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. राधे राधे.